नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज आहे 14 जानेवारी अर्थात मकर संक्रांत. सर्वजणांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. सर्व भिवपुरी वासियांना सुद्धा मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून, रेखाताईकडून. तर आज जाणार आहे आपण परत एकदा भिवपुरी कॅम्पमध्ये आणि तिथे आपण दवाखान्यात जाणार आहे. आणि हा आजचा ब्लॉग थोडासा मोठा होणार आहे. तिथे कोणाकोणाचे जन्म झाले आहे ते आपण सर्व पाहणार आहे. तिथले का कसं तिथं कार्य चालतं हे सुद्धा आपण पाहणार आहे. तर चला तर जाऊया थेट दवाखान्यात. नमस्कार मित्रांनो, मी मनोहर फाकटकर आपल्या कर्जत ते बदलापूर या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण भिवपुरी एक आठवण इथे आलेलो आहे. भिवपुरी कॅम्पमध्ये आज आपण आलेलो आहे. तर आपण भिवपुरी कॅम्पमधील काही वास्तूंना आपण भेट देत आहेत. त्या वास्तूंच्या भेटीदरम्यान आपण तिथले काही अनुभव, तिथल्या काही आठवणी आम्ही तुम्हाला सांगत आहोत. तर आपण हे आत्ता आपण आलेलो आहे भिवपुरी कॅम्पमधल्या आपल्या दवाखान्यामध्ये. हा इकडून आपल्या दिसतो हा समोरून, हा आपण कॅम्पातून यायला हा रोड होता दवाखान्याला. इथून अशा आपण दवाखान्यामध्ये येत होतो आणि दवाखान्यामध्ये येताना आपण इकडे आलो का आपल्या काय काय आठवणी ते आता आपण पाहणार आहोत. आणि तुम्ही इथे हे पाहू शकता, इथे कंपनीने, आपल्या टाटा पॉवर कंपनीने इथे या जंगलामध्ये विषारी साप आणि बिनविषारी साप असे इथं आता बोर्ड लावलेले आहे. तर ते आता भरपूर प्रमाणात जंगल वाढलेले आहे. त्या इथे कोणते कोणते प्राणी आढळतात ते इथं दाखवलेले आहे, ते तुम्ही पाहू शकता. हे पहा. चला तर आपण जाऊया आपल्या दवाखान्यामध्ये आणि तिथे आपण काय काय गमती जमती केलेल्या आहेत किंवा काय काय कोणाच्या आठवणी असतील त्या तुम्ही मला जरूर सांगा, ही आपणास नम्र विनंती. चला तर आपण जाऊया आपल्या दवाखान्यामध्ये. जे आपलं गेट आहे दवाखान्याचं तुम्हाला माहितीच असेल, आपण या इथून दवाखान्यामध्ये येत होतो. हे आपलं गेट आहे, इथून आपण असं दवाखान्यामध्ये आपण सर्वजण एंट्री करत होतो. हे पहा, आपण असे दवाखान्यामध्ये असं आपण एंट्री करत होतो. हे आपलं दवाखान्याचं मेन गेट आहे. इथून आपण आतमध्ये गेले का आपले डॉक्टर असायचे. डॉक्टरची नावं आता आपल्याला रेखाताई सांगेलच आणि दवाखान्याबद्दलच्या आठवणसुद्धा रेखाताई सांगेल, तरी पण मी तुम्हाला दाखवतो. इथं आपण असे केस पेपर काढायचो आणि केस पेपर काढले का आपण आतमध्ये जायचो आणि आतमध्ये गेल्यावर डॉक्टर आपल्याला लिहून द्यायचे का कोणती औषधे घ्यायची आणि इथून आपल्याला असे औषधे मिळायची. तर हा असा आपला दवाखाना आहे. चला तर आपण या दवाखान्याच्या आठवणी जाणून घेऊया आपल्या रेखाताईकडून. नमस्कार, हे आपली रेखाताई. हे आता आपल्या या दवाखान्याबद्दल सर्व जुन्या आठवणीसुद्धा सांगणार आहे आणि दवाखान्यामध्ये काय काय गमती जमती झालेल्या आहेत, काय काय आपण दवाखान्यामध्ये केलेल्या आहेत त्यासुद्धा ताई सांगणार आहे. तर आता आपण ताईकडून आपण या दवाखान्याशी आपल्या मनोगत ऐकूया.
नमस्कार. आज आपण आपल्या भिवपुरी कॅम्पातल्या दवाखान्याबद्दल काही आठवणींना उजाळा देत आहोत. तर ही वास्तू आहे, ही वास्तू आपल्याला इथे आपण इस्पितळ म्हणतो, मराठीमध्ये तो शब्द आहे. आणि ह्या इथे आपल्याकडनं सेवा, आपले डॉक्टर होते, कंपाऊंडर होते, नर्स होते, त्या त्या आपली सेवा करायच्या. इथे इमर्जन्सी काही एम्प्लॉईजला ॲक्सिडेंट झाला किंवा शाळेमधली मुलं पडली किंवा इतर काही घरगुती काही ॲक्सिडेंट झाले तर इथे सेवेसाठी हा दवाखाना 24 तास आपल्यासाठी ओपन असायचा त्या काळामध्ये. इथे अनेक कंपाऊंडर होऊन गेले. आपल्याला माहिती आहे की पहिले आपल्याकडे म्हणजे मी जेव्हा कॅम्पात आले तेव्हा जावळे कंपाऊंडर होते. त्याच्यानंतर आपल्याकडे तांबे होते, बाहुलीकर होते, कुंभार होते आणि जॉन्सन होते, कोठस्तानी होते. आणि त्यानंतर मात्र कॅम्प जसं जसं कमी होत गेला, म्हणजे कोठस्तानी कंपाऊंडर असताना कॅम्पाची संख्या कमी होत गेली, आपल्या चाळी वगैरे तुटल्या आणि त्यानंतर टेम्पररी बेसवरती आपल्याकडे कंपाऊंडर यायला लागले. आपल्याकडे डॉक्टर होते चांगले, पाटील डॉक्टर होते, आपल्याकडे असलेले अनेक कौशिक डॉक्टर होते किंवा आपण ह्याच्यामध्ये बांगाल डॉक्टर होते. असे अनेक डॉक्टर आपल्याकडे होते की ज्यांनी आपली इथे सेवा केलेली आहे. तर आपण बघितलं असेल की तांबे खूप वर्ष इथे होते, कारण ते तरुणच आले होते तेव्हा. त्यामुळे बाहुलेकर, तांबे, कुंभारी तरुण पिढी कंपाऊंडरचं काम इथे करत होती. अशा प्रकारे ह्या वास्तूने आपल्याला इथे आपल्या शारीरिक मानसिकतेची सेवा केलेली आहे. तर आयुष्यामध्ये आपण कधीच या वास्तूला विसरायचं नाही की जेव्हा जेव्हा आपलं शरीर थकतं तेव्हा तेव्हा ऊर्जा देण्याचं काम ही वास्तू करत असते. तर आता आपण बघूया इथे. प्रथम आपल्याकडे जेव्हा पेशंट यायचा तेव्हा इथे एक केस पेपर लिहिला जायचा, त्याच्यावरती आपलं नाव असायचं, त्या केस पेपरवरती तारीख असायची. आणि इथून आपल्याला तो केस पेपर दिल्यानंतर मग आपण इथे डॉक्टरांकडे जायचो.
रहने दो ना.
आणि आपलं डॉक्टर कॅबिन आहे, इथे अनेक डॉक्टरांनी आपला सेवा रुजवलेली आहे. कारण डॉक्टर हा आपण बघितलं असेल की कोरोनाच्या काळामध्ये जर का सेवेचं काम जास्त कोणी केलं असेल तर डॉक्टरांनी केलं. जीव वाचवण्याचं काम, अनेक जीव वाचवण्याचं काम या डॉक्टर कंपाऊंडर यांनी सेवा केली होती. तसं देवदूत आपण यांना म्हटलं जातं की जो आपला जीव वाचवतो तो खरोखरच एक देवाने पाठवलेला एक पृथ्वीवरती देवदूत आहे. आणि ही डॉक्टरांची इथे असलेली कॅबिन होती. त्यानंतर पेशंटला इथे तपासलं जायचं. इथे हा वजन काटा असायचा, पहिले पेशंटचं बीपी चेक केला जायचा. इथे हे ह्यांचं बीपीचं आहे, इथे बीपी चेक केला जायचा, इथे हार्टबीट्स वगैरे चेक करतात डॉक्टर. आणि त्याच्यानंतर इथे वजन केलं जातं, प्रत्येक पेशंटचं वजन केलं जायचं. यानंतर इथे जी कॅबिन आहे इथे पेशंट तपासलं जायचं.
ये हाइट का होता है।
इथे हा पूर्ण पेशंट असं तपासलं जायचं. इथे डॉक्टर पेशंटला वरती झोपवायचे आणि त्याचे सगळे हृदयाचे ठोके वगैरे सगळे इथे चेक करायचे, त्याच्या आजाराचं निदान केलं जायचं.
ECG machine,
इथे जे आहे ECG machine ही आता आपल्याकडे तेव्हा नव्हती, पण आता आपल्याकडे नव्याने ही मशीन आलेली आहे ECGची, की ताबडतोब आपल्याला समजतं की आपल्या हृदयामध्ये काही प्रॉब्लेम आहे. तर त्यामुळे ही ECG machine आता आपल्याकडे आलेली आहे. तेव्हा मात्र हे इन्स्ट्रुमेंट इथे नव्हतं.
oxygen cylinder,
इथे हे आपल्याला जर का जास्त त्रास होतो एखाद्या पेशंटला तर इथे ऑक्सिजन सिलेंडरची पण इथे व्यवस्था केलेली आहे. की असं सुव्यवस्थित असं हे हॉस्पिटल आज भिवपुरी कंपनी इथे उभारलेलं आहे. फक्त आपल्या एम्प्लॉईच्या, त्यांच्या मुलांच्या, आजूबाजूच्या गावातील गावकऱ्यांच्या सेवेसाठी हे सुव्यवस्थित असं हॉस्पिटल इथे आहे आपल्याकडे.
इथले मी एक आठवण सांगतो. जेव्हा मी सायकलवरून पडलो होतो तेव्हा माझ्या कानाला भरपूर जखम झाली होती. तेव्हा आपल्या मेहबूब त्याने मला इकडे आणलं होतं. तेव्हा तांबे कंपाऊंडर होते, तेव्हा डॉक्टर कौशल होते. तेव्हा ह्याच बेडवर, हा दिसतो ना बेड, ह्याच बेडवर मला टाके घालण्यामध्ये टाके घातले होते. त्याचीसुद्धा आजसुद्धा ही इथं खूण आहे. तर ह्या दवाखान्याची एक माझी आठवण आहे. तर अशा कोणाच्या आठवणी असतील त्या मला कमेंट करून सांगा, ही आपणास विनंती.
एखाद्याला जर का जखम वगैरे झाली तर कुठे पडलं लहान मूल, खरचटलं कुठे, तर इथे ड्रेसिंग रूम होतं आणि मग तिथून जे कंपाऊंडर इतके जोरात ते आयोडीन लावून घासायचे ना की नको तो जीव यायचा आणि लहान मुलं खूप जोरात जोरात रडायची आणि तांबे तर अजूनच त्याला घासून काढायचे. आणि यामुळे हे इथे असलेलं आपलं ड्रेसिंग रूम आहे. इथे हे इमर्जन्सी ऑक्सिजनचे ठेवलेले आहेत इथे सिलेंडर्स, हे सगळे इथे असलेले आपले इमर्जन्सी आहेत.
emergency
इथे काही त्यांचे इन्स्ट्रुमेंट आहेत, emergency injections इथे ठेवलेले आहेत.
emergency injection
हे इंजेक्शन आपल्याला दिसतात हे इथे हे इमर्जन्सी इंजेक्शन आहे.
total emergency.
इथे सलाईनच्या बॉटल्स आपल्याला इथे दिसतात, याही इथे ठेवलेल्या आहेत. हे इथे आपल्याला बॉटल दिसतात इथे. अशा प्रकारचं सगळं सुसज्ज असं इथे ही रूम तयार केलेली आहे की इमर्जन्सी काय झालं तर इथल्या इथे त्यांना घेता यावं, लांब धावपळ नको कंपाऊंडर डॉक्टरची, म्हणून सगळं इथे ठेवलेलं आहे. हे आपल्या इथे औषधांचा एक मेडिकल स्टोअर तयार केलेला आहे की जेणेकरून इथे आपल्याला स्टॉक पाहिजे. जर का जास्तीत जास्त जर अपघात कुठे झाले तर आपल्याला, कारण आपण गावापासून शहरापासून फार दूर आहोत आणि कर्जतमध्ये पण ही औषधं मिळतील का ना मिळतील याची शंका असते, म्हणून मुंबईकडनं हा स्टॉक आणून आपले हे डॉक्टर इथे ठेवून दिलेले असतात. ते सगळे औषधं इथे व्यवस्थित ठेवले आहेत. शिवाय प्रत्येक औषधाच्या ह्याला नंबर घातलेले आहेत त्यांनी की त्यांना इमर्जन्सी शोधायला नको. आणि हे नक्कीच फाईल, म्हणजे मलाही शाळेत आठवतं की जेव्हा मी शाळेत क्लर्क होते तेव्हा माझ्या प्रत्येक रजिस्टरला नंबर असायचे आणि त्याची एक लिस्ट मात्र माझ्याकडे असायची, मी कपाटाला लावलेली असायची आणि मग त्या नंबरनुसार फाईल काढल्या असायची. तशीच ही व्यवस्था असणार आहे, कारण ह्या प्रत्येक बॉक्सला नंबर टाकलेले आहेत आणि ह्याच्यामध्ये कुठलं औषध आहे हे ते रजिस्टर केलेलं आहे आपल्याला. तर अशा प्रकारे इथे आपल्याला लिहिलेलं आहे इथे बघा, हां, तर इथे आपल्याला आपण हे सगळं भरलेलं आहे यांनी.
Chronic medicine.
इथे इथे फाईल्स पण आहेत त्यांच्या. हे इकडे काही औषधं आहेत इथे.
ये एक्यूट मेडिसिन.
हे पूर्ण इथे बघा, इथे दिलेलं आहे त्यांनी इथे. अशा प्रकारे सगळी औषधं इथे त्यांनी दिलेली आहेत आपल्याला. आणि खूप असा छान स्टॉक त्यांनी तयार केलेला आहे की कितीही काही झालं तरी आपला हा स्टॉक कमी पडणार नाही. अशी सुव्यवस्थित आपल्याला इथे असलेले स्टोअर आहे त्यांचं, मेडिकल स्टोअर म्हणून. आपण जर का बघितलं तर इथे आपल्याला एक बेड पण दिसतोय की डॉक्टरला जर एमर्जन्सी इथे राहण्याची जर काही असेल, सोय असेल, तर मला वाटतं इथे यांनी बेड ठेवलेला असेल कंपाऊंडर आणि डॉक्टरसाठी की त्यांनी इथे राहावं काही एमर्जन्सी झालं रात्रीच्या वेळेस तर. कारण डॉक्टरांचा बंगला खूप आपल्या दवाखान्यापासून लांब आहे आणि त्यामुळे इथे जर पेशंट जर एमर्जन्सी सिरियस काही असेल तर त्याची इथे राहण्याची सोय होती. आणि इथे कंपाऊंडर आणि डॉक्टर्स असे ह्या बेडवरती एक रात्र तरी एमर्जन्सीच्या वेळेमध्ये इथे राहू शकत होते. असा सगळ्या सुव्यवस्थित असं छानपैकी इथे असलेलं मेडिकल स्टोअर आहे. हे जुने केस पेपर असायचे. पेशंट जेव्हा यायचा तेव्हा इथे एंट्री केली जायची पेशंटची आणि मग हा पेशंट हे केस पेपर घेऊन डॉक्टर कॅबिनला जायचा. तिथून डॉक्टर ह्याच्यावरती मेडिसिन लिहून द्यायचे आणि हे मेडिसिन घेऊन ते ह्या विंडोला यायचे. आणि इथे असलेले जे काही कंपाऊंडर होते, कोटस्थनी होते, बाहुलीकर होते, कुंभार होते, जॉन्सन होते, परत तांबे होते, हे सगळे अशा प्रकारे आपल्याला इथे ह्याच्यावरचे केस पेपरची औषधं वाचून ते आपल्याला द्यायचे. आणि त्या बॉटलवरती आज आपण ह्याच्यावरती लिहिलेलं असतं की किती वेळेला कुठलं औषध घ्यायचं, पण त्या बॉटलवरती असं झिगझॅग केलेलं एक हे असायचं, ट्रिप्स असायची कागदाची आणि त्याच्यावरती मग लिहिल्या जायचं रात्री दुपारी वगैरे असं असायचं. आपल्या ह्या वास्तूमध्ये अजून दोन आपल्याकडे होत्या परिचारिका होत्या, एक आपल्या साळगावकर मॅडम होत्या आणि राणे होत्या. तर मला एक आठवतं की आपल्याकडे हे होतं, एकदा बंगल्यावरती मी असताना एका साहेबाच्या मुलीच्या घशामध्ये तेलाचं झाकण गेलं होतं आणि ते केस इकडे रात्री आली होती, जवळजवळ 11:30 वगैरे असे झाले असतील. आणि ती केस दवाखान्यात आल्यानंतर राणे मॅडम धावत आल्या, नर्स आपले राणे, आणि मग तिने सांगितलं की आता हे काढू कसं मी. आणि तिची छोटी मुलगी सोनाली, तिची मुलगी घरी होती आणि ती बोलली आता मला कर्जतपर्यंत तरी जायला लागेल, कारण इथे डॉक्टर उपलब्ध नव्हते तेव्हा, फक्त नर्स होती त्या दिवशी रात्रीच्या वेळेस. आणि मग त्यांना कर्जतला त्या पेशंटला, त्या छोट्या मुलीला आपल्याला घेऊन जायला लागलं नर्सला, तिच्याबरोबर नर्स पण गेली. आणि मग मला तिने सांगितलं की रेखा, सोना एकटीच घरामध्ये आहे, तर तू प्लीज तिच्याजवळ झोपायला जाते का. तर मी त्या रात्री सोनाकडे झोपली होती, म्हणजे राणीबाईंची मुलगी होती, तिच्याकडे मी झोपायला गेली होती, कारण ती अत्यंत मला वाटतं 4-5 वर्षाची असेल आणि एवढ्या मोठ्या बंगल्यामध्ये ती एकटीच, त्यामुळे मी तेवढी तिची सेवा त्यापुरती केली होती. आणि मला त्या सेवेतून ह्या मुलीची पण सेवा करता आली, कारण इमर्जन्सी नर्स तिच्याबरोबर पाठवता आली मला. मग ती गेले त्यामुळे तिची ड्युटी मी केली होती घरची. अशा प्रकारे इथेही थोडं आम्ही भावूक झालेलो आहोत, कारण शेवटी डॉक्टर हा खरा परमेश्वर असतो, त्याच्यामध्ये सेवा करण्याची तत्परता असते. आणि असा हा सुसज्ज दवाखाना भिवपुरी कॅम्पामध्ये नटलेला आहे आणि आजही तो उघडा आहे. जरी बाकीचे कॅम्प वगैरे नाही आहे, पण हा दवाखाना मात्र आज 24 तास इथे ओपन असतो. अशा प्रकारे. आणि या दवाखान्यामध्ये फक्त काही हेच होत नव्हतं, तर आम्ही शाळेत असताना पूर्वी आम्हाला असं वाटतं की आम्ही टाटा विद्यालयामध्ये असताना इथे कडधान्य तयार केली जायचे आणि त्याच्यावरती मूग असू द्या, मटकी असू द्या, चवळी असू द्या, असे छान हरभरे हे सगळे इथं तयार केले जायचं, फक्त शिजून. आणि कधी कच्चे असायचे मोड आलेले, कधी शिजलेले असायचे, त्यावरती छान खोबरं असायचं, ओलं खोबरं. आणि आमच्याकडे वैशंपाय डॉक्टर होते तेव्हा त्यांनी ते यायचे आणि आम्हाला तिथून शाळेतून मुलं इथे पाठवल्या जायची. ह्याच्या मधल्या सुट्टीमध्ये 5 मिनिटाची जेव्हा ह्याची सुट्टी असायची, लघुशंकेची, लघुशंका म्हणजे आपली बाथरूमला जाण्याची जी काही सुट्टी असायची, त्या लघुशंकेच्या सुट्टीमध्ये इकडे ही लोकं मुलं यायची आणि इथे खाऊन जायची ती लोकं. आणि कंपल्सरी मुलांना इथे त्यांचं सात्विक आहार मिळायचा. असे ह्या डॉक्टरनी पूर्वीपासून, कांगा सुप्रिटेंडंट होते कांगा साहेब, तेव्हापासून त्यांनी हे सगळं प्लॅनिंग केलं होतं की इथे मुलांना सकस आहार मिळावा म्हणून ही सोय केली जायची. शिवाय इथे लहान मुलांच्या ह्याच्या शरीर सौष्ठवाच्या अशा स्पर्धा घेतल्या जायच्या. मला वाटतं तेव्हा आपला तांब्यांचा गौरव हा पहिला आला होता तेव्हा त्या स्पर्धेमध्ये. म्हणजे अत्यंत लहान मुलं असायची, ती कशी हेल्दी आहेत किंवा ती कशी गुटगुटीत आहेत, त्याच्याही स्पर्धा ह्या दवाखान्यामध्ये केल्या जायच्या. आणि त्यामध्ये गौरव तांबे हा पहिला आलेला आपल्याला जाणवता येते. अशा प्रकारे याच्या आठवणी आहेत त्या सगळ्या दवाखान्याच्या. सगळ्या आजही कंपाऊंडर भेटतात कुठेतरी, त्यांचंही ते आज तांबे आपल्यामध्ये नाही आहेत, पण कुंभार, बाहुलीकर, कोटस्थाने, जॉन्सन हे डॉक्टर, हे कंपाऊंडर मात्र आहेत. मांगळे डॉक्टर आपल्याकडे. आणि त्याशिवाय इथे सोनी डॉक्टर होता. जे डॉक्टर सोनी होते ते अत्यंत चांगले डॉक्टर होते की जे सैन्यातून रिटायरमेंट होऊन त्यांनी इथे स्वीकार केला होता. आज सोनी डॉक्टर कल्याणमध्ये आहेत आपल्याकडे. आणि त्या डॉक्टरांचे इतके शिस्तप्रिय डॉक्टर होते, उंच पुरे होते. त्यांनी एक आठवण सांगितली होती की मी सकाळी लवकर उठलो नाही, कारण मी फॅमिली प्लॅनिंगमध्ये काम करायचे त्यावेळेस, म्हणून मी फार डॉक्टरांच्या जवळ होते. आणि त्यामुळे डॉक्टरांनी त्यांचा एक एक्सपिरियन्स सांगितला होता की मी सकाळी उठलो नाही म्हणून सैन्यामध्ये मला पनिशमेंट करण्यात आली आणि मग माझ्या ह्याच्या खांद्यावरती ती बंदूक ठेवण्यात आली आणि मला अशा 5 फेऱ्या एका टेकडीला मारायला सांगितलं. असं सैन्यामध्ये अशाही शिक्षा होत होत्या. हा त्यांनी मला त्यांचा एक्सपिरियन्स याच वास्तूमधून सांगितला होता. अशा प्रकारे सोनी डॉक्टर, वांगळे डॉक्टर हे आपल्याकडे असलेले पाटील डॉक्टर अत्यंत चांगले डॉक्टर झाले होते. आणि आजही ते हा सुसज्ज असा दवाखाना आजही सेवेसाठी उभा आहे आपल्या. हाँ, तो ये रहेगा ना स्टॉक में, नहीं तो जाएगा सब.
हे पहा मित्रांनो, या इथे बसून सगळे आपण पेशंटसुद्धा बसायचो आणि इथं आपले जेव्हा शाळेमध्ये आपले मूग वाटायचो तेव्हा इथून आपण या
एक मेमोरी रहे कि हमारे पास ये था, ऐसा था.
और इसका परमिशन लेके किया है
लाईनमध्ये असे सर्वजण आपण बसायचो आणि
चलो
सुपरिटेंडेंट का परमिशन.
आपल्याला तांबे आहे ते तांबे आपल्याला मूग द्यायचे आणि त्याच्यावरून सुद्धा तांबे काकांना आपण विनंती करायचो, काका थोडंसं आम्हाला जास्त मूग द्या ना, काका आम्हाला थोडंसं
चलो, अच्छा अच्छा है.
एक फूल तोड़ के लाना ऊपर से.
जास्त मूग द्या ना, तेव्हा ते मला ते आमकाच द्यायचे जास्त मूग. तर अशी ही सुद्धा आठवण आहे आपल्या दवाखान्यामधली.
एक उठा के लेके आ फूल तो.
तर अजून कोणाच्या आठवणी असतील तर आम्हाला जरूर सांगा, या आपणास विनंती.
हे पाय आपल्या दवाखान्याची, आपण इथूनसुद्धा यायचं आहे दवाखान्यामध्ये, इथूनसुद्धा एंट्री होते आपल्याला दवाखान्यामध्ये यायला. हा असा आपला दवाखान्याचा परिसर आहे. आता आता हा सर्व प्रोजेक्टमध्ये जाणार आहे. एक आठवण म्हणून आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येतो आहे, मी आणि रेखाताई. या आपल्या दवाखान्याच्या मागच्या रूम आहेत. या इथे पेशंट ॲडमिट व्हायचे. काही काही मुलांचा जन्मसुद्धा इथं झालेला आहे. तर इथे कोणाकोणाचा जन्म झाला आहे ते मला कृपया तुम्ही कमेंट करून सांगा. इथं आमच्या ओंकारचासुद्धा जन्म झालेला आहे असं मला आठवतं आहे. अजून पहा जर कोणाला, बघा इथे नंबर पण आहेत, या ह्याचा 23 नंबर आहे काहीतरी, असे आपले नंबर पण होते. या असे आपले 1, 2 असे आपले इथे 3 रूम होते.
प्रत्येक वास्तूला नंबर.
तर मी आणि रेखा ते तुम्हाला हे सर्व दाखवत आहे तुमच्या आमच्या माध्यमातून. तरी आता रेखा ते आपल्याला याच्याबद्दल अजून सविस्तर सांगेल.
हे आपल्याला इथे आपले जे रुग्ण असायचे, पेशंट असायचे, जर का त्यांना इमर्जन्सी ॲडमिट करायचं असेल तर ह्याच्यासाठी आपल्याला ह्या रूम्स इथे ठेवलेल्या होत्या. आजही त्या सुव्यवस्थित स्थितीमध्ये आहेत आणि स्वच्छता पण आहे तिथे, असं नाही की खराब रूम आहेत, तर बाहेरून खूप स्वच्छता आहे इथे. मी जेव्हा अभिजित पवारांची जी आई होती, त्या आई जेव्हा इमर्जन्सी तिला झालं तेव्हा मी तिच्याबरोबर एक रात्र इथे राहत होते. इथे मात्र आख्यायिका खूप असायच्या की दवाखान्यामध्ये भूते हे ते अशा बऱ्याच भीतीदायक अशा आख्यायिका असायच्या, पण तसं काही नव्हतं. इथे नागेश दादाची मुलगी प्रणाली, हिचा इथेच जन्म आहे आणि रात्री 10 वाजता तिचा इथे जन्म झाला. आम्ही नागेश दादाच्या बायकोला निशा वहिनीला आम्ही दवाखान्यात आणलं रात्री 10 चालत चालतच आणलं कॅम्पातून. आणि मी अगोदर येऊन, मी आणि दादानी अगोदर येऊन राणे ह्याच्यामध्ये होत्या, राणे नर्स होती तेव्हा, त्या त्या सायगावकर मॅडम होत्या, त्यांना सांगितलं की असं असं आहे इमर्जन्सी. मग त्यांनी येऊन आम्ही कॅम्पातून येसपर्यंत त्यांनी त्यांची रूम सगळी सज्ज केली होती डिलिव्हरीसाठी. आणि नागेशदादाची दुसरी मुलगी प्रणाली गोरे हिचा इथे जन्म झालेला आहे. अशा प्रकारे अनेक मुलांचे इथे जन्म झालेले आहेत आणि हे त्यांचं जन्मस्थान आहे त्या मुलांचं. त्यामुळे एक वेगळं आकर्षण ह्या मुलांना आहे की इथे जिथे आपलं जन्मस्थान असतं ना त्या गावाविषयी आपल्याला खूप आकर्षण असतं, कारण आपला तिथे जन्म झाला आहे. एक जग बघण्याची सुवर्ण संधी आईने दिलेली असते तिथे त्या मुलांना, तर ते त्यांच्याबद्दल खूप आकर्षण असतं. आणि म्हणून मला प्रणाली वगैरे नेहमी इकडे येण्याचा अट्टहास करते की मला कॅम्प दाखवा, कॅम्प दाखवा, कारण तुझा जन्म इथूनच आहे. आणि अशा प्रकारे अनेक इथे आपल्याला बऱ्याच जणांचे जन्म झालेले आहेत. हे इमर्जन्सी रूम आपल्याला इथे यांनी तयार करून ठेवलेले आहेत पेशंटसाठी. तर इथे आपल्या सगळ्या रूम आपल्याला सुव्यवस्थित दिसतात. इथे या तीन, मला वाटतं 4 रूम इथे, 3 रूम इथे आहेत. या अजूनही तशाच आहेत इथे आपल्याला.
हे आपल्या इथे असलेलं हे शिवलिंग आहे. मला वाटतं इथे नंदी पण आहे. नंदी थोडासा क्रॉस बसवला गेल्यासारखा वाटतोय, पण कदाचित तेव्हा डॉक्टर होते, कौशिक डॉक्टर, आणि ते शिवभक्त होते. आणि एक दिवस माझे वडील मावळ्यातून येताना 8 नंबरला पडले आणि त्यांना डोक्याला खूप जखम झाली आणि त्यांना इथे इमर्जन्सी आणलं, पण त्यांना जास्त जखम असल्यामुळे आम्ही त्यांना कल्याणला शिवम हॉस्पिटलला हलवलं होतं. आणि तेव्हा अण्णांना कौशिक डॉक्टरांनी सांगितलं होतं, म्हणजे आमच्या काकांना, की बाबा जर का तू चाललास तिथे तर आपल्याला एक कलश घेऊन ये. आणि मग हा कलश तेव्हा कौशिक डॉक्टरने इथे आणला होता. आणि छोटंसं शिवलिंग येतं, आज मोठं शिवलिंग इथे झालेलं आहे. तर शिवाला जे फूल असतं सुंदर असं, ते इथे चंपक असं एक आहे, याला नागचंपक बोलतात या झाडाला. आणि ह्या झाडाची जी उत्पत्ती आहे ही अमेरिकेमधली आहे, म्हणजे याचं मूळ जे आहे ते अमेरिकेमध्ये आहे. आणि असं हा नागचंपक इथे हे फूल आपण बघू शकतात की ह्याच्यामध्ये ही शिवलिंग दिसते. आणि या शिवलिंगावरती ही जी 9 सापांची जी कुळं आहेत, ज्याला नवकुळ म्हणतो आपण, हे सापांचं हे नवकुळ पण तिथे आहे. आणि असं हे शिवलिंग आहे. आणि बघा सृष्टीने कसं केलं की खाली शिवलिंग आहे आणि वरती तेच जे नागचंपा म्हणून आहे, त्याच्यामध्ये फूल आहे जे, तेही त्याच्यावरती आहे. तिथे झाड मोठं आहे आणि रोज फुलांचा सडा हे अशा प्रकारे ह्या शिवलिंगावरती पडताना दिसतो आपल्याला. तर ह्या पूर्ण सडा पडलेला आहे इथे ह्या शिवलिंगा, ह्या फुलांचा या शिवलिंगावरती. इथे जे धोत्र्याचं फूल आहे, हे धोत्र्याचं फूल पण आपल्याला, धोत्र्याचं जे फळ असतं हे फळ पण शिवाला खूप आवडते आहे. आणि इथे असलेले जे कंपाऊंडर्स वगैरे आहेत त्यांनी हे आता असलेले हे धोत्र्याचं फळ पण आपल्याला इथे वाहिलेलं दिसतं. आणि हे नागचंपा पण इथे आपल्याला वाहिलेली दिसते. तर अशा प्रकारे पुन्हा मी तेच घेऊन पुन्हा वाहते आणि तुम्हा सर्व भिवपुरीवासियांसाठी ह्या शिवलिंगाला, ह्या शंकराला इथे बसते आणि त्यांच्या तुम्हाला सगळ्यांना आशीर्वाद देते की देवा हे आमच्यामधलं एक एक पण किंवा आमच्यामध्ये असलेला हा सलोखा, ही जवळीक, हे प्रेम असंच कायमस्वरूपी राहू दे. आणि म्हणून तुमच्या वतीने, भिवपुरी आमच्या सगळ्या वतीने हे आपल्या ह्या शिवलिंगाला अर्पित करीत आहे.
हा आपला दवाखाना, तर हा दवाखानासुद्धा आता आपल्या प्रोजेक्टमध्ये जाणार आहे. तर त्याच्या प्रोजेक्टला जाण्याच्या अगोदर आम्ही हे सर्व तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहात. ही आपल्या कॅम्पातली आमची शेवटची भेट राहणार आहे दवाखान्याला. जर कोणाला इथे भेट द्यायची असेल तर तुम्ही जरूर या आणि इथल्या आठवणींच्या का असतील त्यासुद्धा तुम्ही सांगा. आता मी आणि रेखाताई चालूया फॅमिली प्लॅनिंगमध्ये आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये, तर तुम्ही ते जरूर पहा.